देशात गेल्या अकरा वर्षात पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात क्रांती. उत्कृष्ट पायाभूत सुविधांच्या उभारणीमुळे भारताच्या विकासाचा मार्ग प्रशस्त झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पाकिस्तानला दहशतवाद विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदी नियुक्त करण्याचा U N S सीचा निर्णय धक्कादायक. पाकिस्तानवर दबाव आणण्याचं संरक्षण मंत्र्यांचं जागतिक समुदायाला आवाहन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि युरो- युरोपियन युनियनच्या उच्च प्रतिनिधी काजा कल्लास यांची भेट. संरक्षण, सागरी सुरक्षा, दहशतवाद विरोध, सायबर, अंतराळ सहकार्य वाढवण्यावर चर्चा. स्वित्झर्लंडमधील अनेक कंपन्या भारतात गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक. स्विस कंपन्यांकडून भारतात शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक अपेक्षित. पियुष गोयल यांची माहिती. भारतीय आणि स्विस कंपन्यांमधील व्यापार संबंध, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि गुंतवणूक संधी वाढवण्यासाठी असोचेमचा आघाडीच्या स्विस कंपनीसोबत सामंजस्य करार. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी कुठेही वर्ग करता येत नाही असं सांगत महायुतीचं सरकार या दोन्ही विभागांचा निधी कधीही वळवणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पहिला भारतीय गगनयात्री पाठवण्यासाठी आज प्रक्षेपित होणारी एक्झिओम झिरो फोर मोहिमेचं प्रक्षेपण तांत्रिक सुरक्षेच्या कारणानं पुढे ढकललं. व्यापार तणाव कमी करण्यासाठी लंडनमध्ये दोन दिवस चाललेल्या वाटाघाटींनंतर अमेरिका आणि चीन या जगातल्या दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये एका करारावर तत्वतः सहमती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्थलांतरितांबाबतच्या आक्रमक धोरणाचा निषेध करण्यासाठी आंदोलनाचा भडका. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लॉस एंजलिसमधल्या काही भागात संचारबंदी लागू. आणि इंग्लंडच्या लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर आजपासून सुरू होणार कसोटी क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना. नमस्कार.